नमस्कार, आपण बघत आहात Adhyatmik Gyan YouTube channel. आज आपण जाणून घेणार आहोत मंगळ दोष म्हणजेच कुंडलीतील मंगळ दोष कशामुळे निर्माण होतो, त्याचे परिणाम काय असतात आणि विवाहात अडथळे येत असल्यास त्याचा काय उपाय करावा. तर मंगळ दोष म्हणजे काय? तर कुंडलीत जेव्हा मंगळ ग्रह पहिला, चौथा, सातवा, आठवा आणि 12व्या भावात असतो तेव्हा मंगळ दोष तयार होतो. याला कुजदोष, अंगारक दोष किंवा चांडाळ योग असे म्हटले जाते. मंगळ दोषाचे परिणाम कोणते? तर विवाहात वारंवार अडथळे येणे, चांगली स्थळे येऊनही काहीतरी कारणाने संबंध मोडणे, विवाह जरी झाला तरी दाम्पत्य जीवनात संघर्ष निर्माण होतो, संतती संबंधी समस्या निर्माण होतात, भावनिक ताणतणाव व घरात वादविवाद होतात. मंगळ दोष ओळखण्याची कोणती लक्षणं आहेत? तर वयात येऊनही विवाह जमत नाहीत, ठरलेली स्थळं वारंवार नकार देतात, कुंडली पाहताना मंगळ दोष दिसतो, विवाह झाल्यावर घरात शांतता राहत नाही. मंगळ दोष निवारण्यासाठी उपाय. 1. कुंभविवाह, वृक्षविवाह, मृगशिरा विवाह. जर कन्या तीव्र मंगळ दोष असलेली असेल तर तिचा प्रथम विवाह कुंभ, घडा किंवा वड पिंपळाच्या वृक्षाशी करून नंतर खऱ्या वराशी केला जातो. 2. हनुमान उपासना. मंगळ ग्रहाचा स्वामी हनुमान मानला जातो. दर मंगळवारी हनुमान चालिसा पठण, उडीद वडे व गूळ अर्पण करणे लाभदायक ठरते. 3. मंगल ग्रह शांती पूजा. एखाद्या अनुभवी ज्योतिषाचार्यामार्फत मंगळ ग्रह शांती यज्ञ करावा. 4. नवग्रह शांती स्तोत्र आणि नवग्रह मंत्र जप. ओम क्रांग क्रीं क्रौंस भौमाय नमः हा मंत्र रोज 108 वेळा जपावा. 5. मंगळवारी व्रत, उपवास ठेवावे. एक वेळेस सत्व आहार घ्यावा. हनुमान मंदिरात तेल व सिंदूर अर्पण करावे. 6. मंदार वृक्षाची पूजा करावी. पूजन व रोपण करावे. मंदार म्हणजे सफेद मांदार, पारिजात वृक्ष, त्याचा मंगळदोषावर सकारात्मक परिणाम होतो. 7. कुंडली मॅचिंग, सममंगल विवाह. जर दोघेही मंगळदोषी असतील तर मंगळदोष नाहीसा होतो. त्यामुळे दोघांची कुंडली तपासूनच योग्य संबंध ठरवावा. मंगळ ग्रह दोष निवारण्यासाठी आध्यात्मिक उपाय कोणते करायचे? तर श्री महालक्ष्मी व श्री रुक्मिणी व्रत करावे. प्रत्येक सोमवारी आणि प्रत्येक मंगळवारी शिवपार्वती पूजन करावे. 7 गुरुवार श्री सत्यनारायण पूजा करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप 108 वेळा म्हणावा.
साधकांनो, शेवटी हे सर्व उपाय तेव्हाच फलद्रूप होतात जेव्हा श्रद्धा, सातत्य आणि संयम राखले जातात. फक्त उपायांवर नव्हे तर स्वभावात, दृष्टिकोनात बदल करणेही आवश्यक असते. जर तुमच्याही जीवनात विवाहात अडथळे येत असतील आणि मंगळदोषाचा संशय असेल तर वरील उपाय अवश्य करा. Adhyatmik Gyan199 चॅनलवर अशाच प्रकारच्या ज्ञानवर्धक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव.